गावात हिंडू हिंडू कटाळलेली टोळी आमची आता बाहेर जायच्या नियोजनात होती. सगळा प्लॅन झाला, पण ऐन टायमाला मुकादमाने पचका घातल्यामुळे कार्यकर्ते मुकादमावर पेटले होते.
पण टोळीतला मुकादम हाणायचा म्हणजे हाणायचा.
तर जय श्रीराम भावांनो, मी Vikya-vlogger, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. 2-3 दिवसापासून नुसता पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे साईटवर काय जात नाही. पाऊस एवढा चालू आहे ना, पार चड्या वाळून देत नाही. आता विषय असा झालाय, केस कामात धुळीत आहे ना, लई घाण झालेले, त्याच्यामुळे त्यांना एकदा ग्रीसिंग सर्व्हिसिंग बिर्विसिंग करून घेतली विशाल शेटची तर भोंगा फाईटमध्ये. ती झाली ग्रीसिंग सर्व्हिसिंग आवरून डायरेक्ट बंटी शेटची लाल परी पिनिली. आता माझ्या मागं कागदपत्राचं काम होतं. आता कागदपत्राचं काम एकदा झालं आणि तेवढं सक्सेस झालं, मग तुम्हाला सांगतो काय विषय होता. आता Vikya-vlogger आधी काय करतो आणि कधी काय करीन ना ते ते स्वतः सांगू शकत नाही. बंटी शेट म्हणला जत्रा आम्हाला पाया पडायला नव्हतं गेलं. म्हणलं बरं झालं गाड्या, चल मग पाया पडून येऊ. आज काय काम नव्हतं, दिवसभर हिंडायचंच होतं. मंदिरात गेलो वरती बायजा माताच्या नाही का, तिथं दर्शन बिर्शन घेतलं. एकदा आईला म्हणलं आमचं काम होऊन दे गाड्या, तेवढं वाजणार नाही. काम होईन का नाही माहित नाही, पण देवावरती एवढा विश्वास नक्की, जे होईन ते चांगल्यासाठीच होईन. या वाक्यावरच माय ना इथून मागचं आयुष्य गेलं ना, इथून पुढचं आयुष्य त्याच मार्गावर जाणार आहे. कारण की मी जेवढ्या वेळ हारलोय ना तेवढ्या वेळ काही लोकांनी प्रयत्न नाही केले, पण मी काय या वाक्यावर आहे ना सगळं सोडून दिलेलं. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं नाही का. बंटी शेटला ना आम्हाला टाइमपास करायचा होता, कारण की दिवसभर आता काही कामच नव्हतं, नुसतं हिंडायचं होतं. मग वरून पाळण्याची मजा बघत होता. पाळणे अजून तिथे महिना झालाय जत्रा होऊन तरी काय नाही का. संध्याकाळी पावसात जेवढं आलतो दिडुके धडकन पिणे सोमाशेट भेटला. सोमाशेट मला पावसात कुठे हिंडतोय म्हणलं. आपला विषय असा जे विषय डायरेक्ट पंपात असो, पाऊस असो नाही तर काय असो, जेवढा हिंडायला यायचं म्हणजे यायचं, काही विषय नाही त्याच्यात नाही का. दिलो के धडकन पावसात पिणे डायरेक्ट महेश शेटची आलो आणि तिथं मा मेवणा भेटला. आता अक्षय शेट, आता मेवणा भेटला म्हणलं विषय पंपात होणार, त्याच्यात काय वाद आहे का?
जाऊन दे, या वेबसाईट खर्च करा आता, चला जाऊन दे. होय मुकादम काय म्हणतोय तू, गारे गोरेचा खर्च करायला पाहिजे मेवणे.
खर्च करावा.
मुकादमाचे पुढचे मधुर स्वर तुम्ही ऐकू नका. नंतर महेश शेटला म्हणलं सांग बरं एकदा तुझ्या भाषेत याला.
एक दाजी, लाडाचे दाजी.
मग दाजी सांग या नाश केला.
दाजी पावसा पाण्याचा गारे उरेच घेऊन ते खर्च करायला पाहिजे त्यांनी नियमाने. कोणाचा काय उद्धार नाही झाला, पण आमचा मुकादम योगेश मामाच्या दुकानात येऊन उद्धार झाला. भल्या गाऱ्यात गुल्फी खाऊ घाली ना, बाहेर रप्पा रप्पा पाऊस येतात. मुकादम म्हणलं गुल्फी खायची, म्हणलं फुकट तिथं सोडितच नाही भाऊ आपण, दे मग काय गुल्फी बिल्फी खाली. आमच्या वाणी तिथं आलतो अंडे न्यायला. आमच्या वाणी मला म्हणले दोन बोटाचा विषय लय पंपात आहे राव, नाद करायचं नाही. वाणी म्हणलं करा, वाणीने केलं नाही पण त्यांच्या पोरांनी दोन बोटं केले. किशोर शेटनी नादच नाही काय. आमची टोळी संध्याकाळी नियोजन लावित होती हिंडायला जायचं, नियोजन सगळं झालं, पण आमच्या मुकादमाने ऐन टायमाला पचका घातला होता. त्याच्यामुळे काय कार्यकर्ते फुल पेटलेले होते. मुकादमावर नुसत्या चापटी टाकीत होते. जो बघा ना तो इकडून तिकडून आला का मुकादमावर चापटी टाकायचं, कारण की मुकादमाने सगळा प्लॅन कॅन्सल केला. मुकादम आता हिंडून आलाय आणि त्याच्यात मुकादमाने सगळ्या टोळीचा पचका केला. पण काही असू नसो, आमचा मुकादमाला फटके टाकायला ना टोळीतल्या कार्यकर्त्यांना लय मजा येते. ह्यो काय म्हणतो ऐका.
काय झालं आपला व्हिडिओ व्हायरल माकडाला झालं कळत.
किती व्हायरल झाला तो आपला व्हिडिओ?
आपला व्हिडिओ झाल्यात 12K 961 like आहेत, 32 माझ्याच कमेंट आहेत एकट्याच्या, तरी 700 शेअर येतो.
आमच्या टोळीचे डायलॉग जर तुम्हाला लयमध्ये सगळे ब्लॉगमध्ये धावले ना तर तुम्ही ना हसू हसू येडे होता, पण आमच्या घरचे 100% मला वाल्या फोकाने आणते ना त्यांना आणते.